श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गौरी पुजन. गौरी पूजनची पूर्ण तयारी झालेली आहे. त्यासाठी मी पा पाच प्रकारचे मिठाई ठेवलेले आहे, पाच प्रकारचे कडधान्य ठेवलेले आहेत आणि लाडू, मोदक, करंजी, चिवडा, शंकरपाळ्या असे सगळे पदार्थ ठेवलेत. त्यानंतर मी इथं पिठाचे दिवे केलेले आहेत, ते दिवे ते दिवे पेटवत आहे आणि आता थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे, त्यासाठी तयारी चालली आहे. आणि गौरींना मी छान असा गजरा आणला आहे, हार आणलेत. हार गळ्यामध्ये घातले नाहीत कारण ते खूपच म्हणजे त्यामुळे ज्वेलरी दिसत नव्हती काय आणि गौर मग हलत होती, त्यामुळे मी हातामध्येच ते हार दिलेले आहे. खूप छान अशी पूजा झाली आणि खूप छान असं प्रसन्न वाटतं इथं. पूजा थोड्याच वेळात होईल, सगळे लोक येतील आरतीला. त्यानंतर मी गौरींना हळद कुंकू लावून अक्षता वाहते आणि त्यांची आरती करून घेते, कारण की नंतर आरतीला लोक आले की मग तेव्हा टाईम भेटत नाही आरती करायला, त्यामुळे लवकर करून घेते. सगळे छोटे मुले आरतीला आले होते. समोरची तर खूपच मस्ती चालू होती, खूप म्हणजे खूप. तो ब तिकडे दिसतो तुम्हाला डमरू वाजत आहे आणि मी इकडे आरती करून घेते.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित.
आरती वगैरे झाली, त्यानंतर होता जेवणाचा कार्यक्रम आणि त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. छान असं जेवण वगैरे झालं. त्यानंतर मी आलेले आहे काकीच्या घरी. तिकडे संध्याकाळी गौरीची जागरण होती, कार्यक्रम होता गौरीचा. त्यांच्याकडचे गावाकडचे गाणे वगैरे म्हणणार होत्या काकी, त्यामुळे मी आले त्यांच्या घरी.
दिवाजळी दिवटी ग कापुराच्या वाटी, दिवाजळी का दिवाजळी दिवटी ग कापुराच्या वाटी, गौराई सावळी केली साऱ्या राती.
प्रेक्षक
राणा मागली राणा मागली तुळस, पाना फुलांनी भरली, पाना फुलांनी भरली.
प्रेक्षक बघा तिकडे.
जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली. गंगा गौरी या दोघी वहिनी घासून घालतात वेणी ग. हे असं असं पकडायचं आणि असं असं करायचं. पुढं मोगऱ्याचा गजरा शोभे त्यांच्या वेणीमध्ये ग, मोगऱ्याचा गजरा शोभे त्यांच्या वेणीमध्ये. रटा रटा राहावा. आता बघ इकडे आलता बघ कसा. आता येत होता घेतो सगळं. राना मागली तुळस, राना मागली तुळस, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, जोडव्याच्या नादी माझी वाकली, जोडव्याच्या नादी.
नाही राहू.
रात्री दोन वाजेपर्यंत सगळे लोक मंगळागौर खेळल्या, म्हणजे मंगळागौरीची गाणी लावून फुगड्या वगैरे होत्या ते खेळल्या. भजन होतं, भजन पण ऐकायला गेलेल्या. मी जास्त वेळ थांबले नाही कारण बाळ रडत होता, तो झोपला नाही. रात्री एक वाजता झोपला तो, त्यामुळे जास्त वेळ थांबले नाही. आणि हे त्यानंतर हे सकाळी चाललेलं आहे. काकीने पाच बायकांना बोलवलेलं सुवासिनींना आणि पाच प्रकारची पानं होती. प्रत्येक झाडाचं वेगवेगळं फळाच्या झाडाची पानं होती आणि एका धाग्यामध्ये ते पाच प्रकार तोरण बांधायचं असतं, पाच प्रकारच्या पानांचं आणि तोरण बांधायचं आणि ते नंतर काकीच्या ह्या पानाने काकीची ओटी भरायची, अशी त्यांच्याकडे पद्धत आहे. ते कार्यक्रम आम्ही तिथं चालू ठेवला आणि खरंच खूप छान वाटले सगळे. मी मी ह्यावेळेस गावी गेले नाही, सगळे इथं एन्जॉय केलं, खूप छान असं वाटलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.